नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री गणेशाय नमः. एकदा गजानन आपल्या एका भक्ताच्या घरी भोजन करण्यासाठी गेले. त्या भक्ताचे नाव विरोचन आणि त्यांच्या पत्नीचे नाव त्रिशिरा. गजाननाने त्यांच्या घरी जाऊन त्यांना दर्शन दिले आणि आपण जनक राजाकडून अतृप्त अवस्थेत इथे आलो आहोत असे सांगितले. त्यावरती गणेश भक्त दंपती त्यांना म्हणाले, देवा, आम्ही रोज श्री गणेशाचे पूजन करून त्यास दुर्वा अर्पण करतो. आता घरात एकच दुर्वांकूर शिल्लक आहे, तू त्याचा प्रेमाने स्वीकार कर. असे म्हणून त्या दोघांनी भक्तिमय अंतःकरणाने गणेशास तो एकमात्र दुर्वांकूर दिला. पण त्या तेवढाशा तेवढाशा दुर्वादलाने देव तप्त झाला. त्या दोघांनी गणेशांच्या चरणावर नतमस्तक होत त्यांनी देवाकडे जन्मोजन्मी तुझा विसर न व्हावा असे वरदान मागितले. आपण देवाला किती देतो याचा विचार करत नाही, तर तो तुम्ही कोणत्या अन किती श्रद्धा अन भक्तिभावाने दिले जाते याचाच विचार करतो. गर्विष्ठ जनक राजाकडे 1000 लोकांचे अन्न खाऊनही त्याची भूक भागली नव्हती. त्याच देवाने प्रेम, श्रद्धा अन भक्तिभावाने दिलेल्या एका दुर्वांकुराचा स्वीकार करून तृप्तीचा ढेकर दिला. त्या अर्थी एक छोट्याशा दुर्वांकुराचे मोल किती असते? दुर्वा ही गणेशास अतिप्रिय आहे. त्यामुळे प्रत्येक गणेश भक्ताने संकष्टी, अंगारकी चतुर्थी, मंगळवार या दिवशी श्री गणेशास दुर्वा अर्पण कराव्यात. कौंडिन्य ऋषी आपल्या पत्नीस म्हणाले, हे बघ, तुला स्वतःला या दुर्वेचे मोल किती आहे याची खात्री करून घ्यायची असेल तर तू असं कर, तू एक दुर्वांकूर घेऊन देवाचा राजा इंद्र यांच्याकडे जा आणि त्या दुर्वांकुराच्या वजना इतके सुवर्ण त्यांच्याकडे माग. म्हणजे तुला दुर्वांकुराचे खरे मोल काय आणि किती याची नेमकी प्रचिती येईल. कौंडिन्य ऋषीच्या सल्ल्याप्रमाणे त्यांची धर्मपत्नी ही दुर्वांकूर घेऊन खरोखर देवांचा राजा इंद्र यांच्याकडे गेली. इंद्राने तिचे उत्तम स्वागत केले. मग तिला तिच्या इंद्रलोकी येण्याचे कारण विचारले. त्यावर ती म्हणाली, ए इंद्र, माझ्या पतीने तुझ्याकडून एक दुर्वांकूर भाराइतके सुवर्ण घेऊन येण्याची मला आज्ञा दिली आहे. त्यावर इंद्राने एकदा तिच्या हातातील त्या छोट्याशा दुर्वांकुराकडे पाहिले अन म्हणाला, एवढेच ना, मग चिंताच करू नकोस. मी तुला माझा खजिनदार कुबेर यांच्याकडे पाठवतो. तो तुला तेवढे सोने नक्कीच देईल. असे म्हणून इंद्राने आपल्या एका दूतामार्फत तिला कुबेराकडे पाठविले. त्या ऋषी भार्येस नेमके काय हवे ते ऐकून कुबेराला सुद्धा हसू आले. त्याने लगेच एक तराजू काढला आणि एका पारड्यात तो दुर्वांकूर ठेवून दुसऱ्या पारड्यात त्याच्या वजना इतके कितीतरी जास्त वजनाची एक सोन्याची लकड घातली. तराजू उचलून पाहिले तो काय, दुर्वांकुराचे पारडे लगडीच्या पारड्यापेक्षाही जड. कुबेर दुसऱ्या पारड्यात लकडी मागून लगडी घालत गेला, पण दोन्ही पारडी काही केल्या एकसारखी होईनात.
कुबेराला काय करावे हे सुचेना. तो आश्चर्याने पाहतच राहिला. ती नेमकी त्याच्या कसोटीची वेळ होती. शेवटी तो स्वतः त्या पारड्यात बसला. ही वार्ता इंद्रास कळताच तोही तेथे धावत आला. तो दिव्य चमत्कार पाहून त्यालाही काय करावे ते कळेना. बरं, तो वर शब्दात अडकलेला, आता काय करायचे काय? देवांचा राजा इंद्र याच्या प्रतिष्ठेचा प्रश्न निर्माण होताच अनेक देवतासुद्धा त्या दुसऱ्या पारड्यात बसल्या तरी एका दुर्वांकुराची काही तुलना होईना किंवा तिचे मोल ठरविता येईना. तो दिव्य चमत्कार इंद्रासहित सर्व देवतांनाही चकित करून गेला. इंद्राचा तर गर्व परिहार झाला, पण इतर देवांनाही तो श्री गणेशास विशेष प्रिय असलेला एक दुर्वांकुर किती श्रेष्ठ असतो याचा रोकड प्रत्यय आला. शेवटी सर्व देवदेवता त्या ऋषिभार्येस म्हणजे आश्रयाईस शरण आल्या. तिच्या चरणी नतमस्तक झाल्या. ते सर्वजण तिच्यासोबत कौंडिन्य ऋषीच्या दर्शनास त्यांच्या आश्रमात आले. सर्वांनी ऋषीवरांना विनम्रभावे वंदन केले. मग सर्वांनी त्या एका दुर्वांकुराच्या साक्षीने श्री गणेशाचे आव्हान पूजन केले. तोच दुर्वांकुर सश्रद्ध गणेशास अर्पण केला. गणेशदूत म्हणाला, असा आहे हा दुर्वेचा अगाध महिमा. त्या तिन्ही भक्तांकडून म्हणजे बैल, गंधर्व अन चांडाळ यांच्याकडून नेमकी चतुर्थीच्या दिवशी ती दुर्वांकुर पूजा घडली म्हणून श्री गणेशाने त्या तिघांना गणेशलोकी घेऊन येण्यासाठी हे विमान पाठविले आहे. गणेशदूतांकडून ही वार्ता ऐकून तिथे उपस्थित लोकांनी श्री गणेशाची मनोभावे पूजा करून त्यास 21 दुर्वांच्या जुड्या अर्पण केल्या. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.